शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरेंचा मास्टर स्ट्रोक, मातोश्रीवरून सर्वात मोठी नवीन खेळी. भाजपसह विरोधी पक्षांना घाम फोडणारा उद्धव ठाकरेंचा सर्वात मोठा निर्णय. मित्रांनो, नेमकी काय अपडेट, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नेमकं काय घडतंय? मित्रांनो, सध्या विधान परिषद निवडणुका पार पडत आहेत. या विधान परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती उद्धव ठाकरे सर्वात मोठा निर्णय घेणार आहेत. तो म्हणजेच सध्या शिवसेना उद्धव ठाकरे यांच्याकडून विधान परिषदेवरती आमदार म्हणून शिवसेनेच्या फायरब्रँड नेत्या सुषमा अंधारे यांना पाठवण्याच्या हालचाली सध्या आता खूप मोठ्या गतीने वाढल्या आहेत. त्यामुळे सुषमा अंधारे या अभ्यासू, प्रखर, आक्रमक चेहरा शिवसेनेला विधान परिषद पाहायला मिळणार आहे. त्यामुळे सुषमा अंधारे यांच्या नावाची निवड आता मातोश्रीवरती आमदार म्हणून होऊ शकते, असा सर्वात मोठा खात्रीलायक खुलासा सध्या आपल्यापर्यंत पोहोचला आहे. याच महिन्यामध्ये साधारणतः विधान परिषदेच्या बारा जागांसाठी निवडणुका होते. या जागेवरमधून सुषमा अंधारे यांचं नाव आघाडीवर आहे आणि शिवसेनेतून उद्धव ठाकरेंकडून देखील या नावाला दुजोरा दिला जातोय. त्यामुळे या नावासाठी सध्या मुंबईतून सर्वात मोठं बळ लावलं जात आहे. त्यामुळे सुषमा अंधारे या आमदार होतील आणि पुन्हा मुंबईतून शिवसेनेची आणि महाराष्ट्रातून ग्रामीण भागातून एक नवीन महिला राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा स्थापित होईल असं दिसतंय. त्यामुळे उद्धव ठाकरेंची ही नवीन खेळी ठाकरेंच्या शिवसेनेला कितपत पुढे नेते हे आता पाहावं लागेल. मित्रांनो, आपल्या काय वाटतं, सुषमा अंधारेंना आमदार देणं योग्य आहे का? नक्कीच.